आणि शासनाचे सगळे अधिकारी तुमच्या घरी घेऊन आलो, तुमच्या बांधावर घेऊन आलो आणि आपल्या अडचणी जाणून घेऊन एम एस सी बी असेल, महसूल विभाग असेल, ग्रामपंचायतीचे बाकीचे सगळेच विषय असतील, पाण्याचा ज जलजीवनचा विषय असेल, एम जी पीचे विषय असतील, फॉरेस्टच्या काय अडचणी असतील, त्या सगळ्या संदर्भात आपण अधिकाऱ्यांच्या सोबत तुम्ही स्वतःहून चर्चा केल्या आणि आपल्याला स्वतःहून अधिकाऱ्यांनी त्याविषयी मार्गदर्शन केलं. ज्या अडचणी सुटण्यासारख्या आहेत, त्वरित सुटण्यासारख्या आहेत, तिथं अधिकाऱ्यांनी तुम्हाला त्या पद्धतीचे शब्दही त्यांनी तुम्हाला दिले. खऱ्या अर्थानं आपल्याला हा हा विषय आपल्या दारात येऊन मला करायचा होता, कारण तुम्ही जो मला आशीर्वाद दिला एक वर्षापूर्वी, त्या आशीर्वादाची कुठंतरी उतराई व्हावी. आपण दिलेलं जी जबाबदारी आहे तालुक्याची आणि माझा एक तुमचा सेवक म्हणून माझं कर्तव्य आहे, तुमचा सेवक म्हणून तुमच्या दारात येऊन तुमच्या अडचणी जाणून घेऊन अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन तुमच्या अडचणी सोडवायच्या, हे योग्य आहे ना? आपल्याला मान्य आहे का? हे हा असाच उपक्रम राबला पाहिजे का गावागावात येऊन, का बंद करायचा? आता विरोधकांनी त्याच्यावर कार्यक्रम करायला सुरू केला. कुणाला असं वाटतंय की हा उपक्रम योग्य आहे त्याने हात वरून सांगावं, पत्रकारांनी त्यांचे फोटो घ्यावे की हे मी गावात येऊन हे करू का, तुमची मान्यता आहे का? तुमच्यासाठी प्रत्येक गावात याची माझी तयारी. असाच असं असाच आपला आशीर्वाद आप तुमचा आमच्याबरोबर राहावा. आम्ही विकास काम करायला निघालो नाही, कोणाच्या तक्रारी करायला निघालो नाही, विरोधकांचं नाव आम्ही घेत नाही. कशासाठी नाव घ्यायचं आणि का नाव घ्यायचं? रणजितदादांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये प्रचंड मोठा असा आपण विकासाचं काम करतोय, रस्ते आणतोय, मोठे रस्ते करतोय, रेल्वे करतोय, पाण्याचे प्रश्न आहेत ते सोडवतोय. आता इथं तुम्हाला निरा उजव्याच्या काय ज्या फाट्याच्या अडचणी होत्या त्या इथं जाग्यावरून आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय. मग आपण जर हे हे जर करत असेल तर विरोधकांच्या पोटामध्ये पोटसोळ उठायला सुरुवात झालेली आहे. चुकीच्या पद्धतीनं बातम्या बातम्या पसरवण्याचं काम चालू आहे. अधिकारी वर्ग तिथंही चांगल्या पद्धतीनं काम करतोय. इथं माझ्याबरोबर जे काही अधिकारी आहेत ते सुद्धा समोरासमोर विषय घेऊन गावाच्या पुढचा विषय, आता आज माझ्या इथं तीन चार गावाचे लोक आहेत, एकत्र येऊन एकत्र जर विषय सुटत असेल तर काय अडचण आहे? आणि आपण काय हा कायम वर्षभर प्रोग्राम नाही, महिन्यातले चार महिन्यातले पाच सहा दिवस दहा दिवस काय लागतील तालुक्यासाठी ते तेच अधिकाऱ्यांना विनंती करून मी तुमच्यासाठी विनंती करून आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि निश्चितपणानं त्या विषयात आम्हाला यश आलेलं आहे. आपण जिंतीमध्ये आतापर्यंत विकास कामं टाकलेले आहेत, ते हायमॅक्स टाकलेले आहे खासदार साहेबांच्या माध्यमातून. जितोबा मंदिर ब्लॉक बसवणे पाच लाख रुपये आता आपलं काम मा माझ्या माहितीप्रमाणे पण पूर्ण होत आलं आहे, पूर्ण झालं आहे.
त्यानंतर विकासनगर ते जितोबा मंदिर रस्ता पाच लाख रुपये टाकलाय. गावांतर्गत रस्ते खडीकरण करणे पाच चार लाख रुपये टाकले. ते आता आपली वस्ती कुठली आहे ना ह्याच्यावरची चारीवरची वस्ती, तिथं तो आता जिथं तुम्हाला वाटतंय योग्य ज्यांना करायचं आहे, खरंच गरज आहे, तिथं ते टाकून घ्या आणि काम सुरू करा. त्याच पद्धतीनं स्ट्रीट लाईट बसवणे, जलजीवन मिशनचं काम आता आपलं आहे पूर्ण बऱ्यापैकी. जितोबा मंदिराचे जाणारा रस्ता करणे दहा लाख रुपये आपण टाकलेला आहे. फलटण रोड ते इनाम वस्ती पानंद रस्ता आपला मंजूर झालेला आहे. फलटण रोड ते इनाम वस्ती हा एक आपला आता पानंद रस्ता मंजूर झाला आहे. म्हणजे आपण पहिला जिंतीचा विषय घेऊ. म्हणजे जिंतीत आपण न सांगता पानंद रस्ता टाकला. तालुक्याच्या इतिहासामध्ये छत्तीस किलोमीटरचे रस्ते मी पहिल्यांदा मंजूर करून आणलेत. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये छत्तीस किलोमीटरचे पानंद रस्ते कधीही मंजूर झाले नव्हते. पण तुमच्या आशीर्वादामुळे मी ते विधानसभेमध्ये प्रश्न मांडू शकलो. विधानसभेमध्ये माझा पहिला प्रश्न पानंद रस्त्याचा होता, कारण मी शेतकऱ्याचा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा होतो. मला शेतकऱ्याच्या अडचणी माहीत होत्या. शेतकऱ्यांच्या माल माल चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्पन्न करता येतो, पण तो जर बाहेर काढता आला नाही तर शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान होतं. आज आपण बघतोय ऊसाची अडचण काय, ट्रायली दहा वेळा टेकणं द्यावं देत देत आपण बाहेर काढतो. ती ट्रायली खाली पडली तर ते तिथं दोन दिवस ऊस पडतो, गोळा करतो, त्याचं वजन घटतं आणि माझ्या शेतकऱ्याचं नुकसान होतं. त्यासाठी पानंद रस्ते फार महत्त्वाचे आहेत. आणि पानंद रस्त्याच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांनी प्रत्येकाने भूमिका सौम्य घेतली पाहिजे, एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे. आपण प्रशासनाच्या मार्फत रस्ते काढणारच आहोत. जिथं रस्ता पर्याय निघत नाही तिथं आपण पोलीस अधिकारी घेऊ, प्रोटेक्शन घेऊ, तहसीलदार घेऊ आणि त्याच्यामार्फत रस्ता काढायचं आपण ठरवलेलंच आहे. पण तरीसुद्धा आपण एकत्र राहतो, एकत्र वागतो. शेतकऱ्यांनी चांगला विचार करून प्रत्येकाने थोडं थोडं पाच फूट इकडं पाच फूट इकडं जागा देऊन प्रत्येकाने रस्ते काढून द्यावे. त्या प्रत्येकाच्या रस्त्यावरती आपण फंड टाकायचं काम करू. विषय पानंद रस्त्याचा संपला. त्याचबरोबर आता फ फडतरवाडीमध्ये आपण आझाद चौक इथे हायमॅक्स दिलेला आहे पूर्वीच. जलजीवन मशीनचं पण काम आता अपूर्ण आहे. ते विहिरीची काय अडचण आहे, आपण त्याच्यामध्ये फिल्टर बसवून स्वच्छ पाणी गावाला कसं येईल त्या पद्धतीनं त्याचं नियोजन करू. गावातील अंतर्गत रस्ता करण्यासाठी सहा लाख रुपये आपण टाकलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा पाडेगावपासून पाडेगाव जिंती ते शिंगणापूरपर्यंत आपण मोठा रस्ता दादांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आपण तो रस्ता घेतोय. निश्चितपणानं त्याला यश येणार आहे आणि तो लवकरच रस्ता, जसा आमचा गिरवी ते आसू रस्ता झाला आहे दोनशे पासष्ट कोटी रुपयाचा, त्याच पद्धतीचा रस्ता आपला पाडेगाव ते शिंगणापूर होणार आहे. त्यामुळे जिंती आता चांगल्या मोठ्या रस्त्यावरती येणार आहे आणि रस्ताही चांगला होणार आहे. दळणवळणा बजेट सांगतो ना नंतर तुम्हाला, त्याचं बजेट माफ तर काढू द्या.
तोही रस्ता आपण तो साधारण तो पाचशे कोटी रुपये सातशे कोटी रुपयापर्यंत त्याचं बजेट जाणार. हां, म्हणजे असे रस्ते करतोय. खुंट्यामध्ये आपण जिल्हा परिषद शाळेनजीक हायमॅक्स दिवा दिलाय. अरविंद खलाटे घर ते फलटण रोड रस्ता चार लाख रुपये दिलेत. स्मशानभूमी ते खुंटे चौक रस्ता करणे चार लाख रुपये आपण दिलेत त्या स्मशानभूमीच्या रोडसाठी सुद्धा खुंट्यामध्ये. गावांतर्गत रस्ता विकसित करणे सहा लाख रुपये दिलेत. गावांतर्गत रस्ता सुधार करणे पाच लाख रुपये. खुंटे कांबळेश्वर रोड ते भंडलकर वस्ती पानंद रस्ता तिथेही मंजूर झाला आहे. म्हणजे खुंट्यात सुद्धा आपण एक पानंद रस्ता घेतलेला आहे. शि शिंदेवाडीमध्ये जिल्हा परिषद शाळा खासदार साहेबांच्या माध्यमातून पूर्वीच हायमॅक्स बसलाय. स्मशानभूमी संरक्षण भिंत बांधणे तीन लाख रुपये आपण दिलेत. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत दहा लाख छत्तीस हजार रुपये आपलं झालेत मंजूर. नाही, दहा कोटी छत्तीस लाख ती स्कीमचं आहेत. गावांतर्गत रस्ता डांबरीकरण करणे सहा लाख रुपये. पाटणेवाडी येथे नवीन अंगणवाडी इमारत बांधणे पंधरा लाख पंचवीस हजार रुपये आपण मंजूर केले पाटणेवाडीच्या शाळेला. आणि ग्रामपंचायत जागेमध्ये सभागृह बांधणे त्यासाठी आठ लाख रुपये मंजूर केलेत. म्हणजे अशा पद्धतीने आपण तीन गावाचा विषय आहे तर तीन गावामध्ये प्रत्येक ठिकाणी बावन्न लाख हां बावन्न लाखाचा एक पूल पण आपण मंजूर केला आहे, तो आपण तोही सुरू सुरू होणार आहे. हां, म्हणजे अशा पद्धतीनं आपण विकास काम करत निघालोय. आपण कुठलाही नारळ खोटा नारळ कधी फोडत नाही, कारण ज्यांनी पूर्वी चार रुपयाचा नारळ किती वेळा फोडलाय तुम्हाला माहीत आहे. आता नारळ परवडत नाही, तो चाळीस रुपयाला झाला. त्यामुळं आपल्याला खोटं काम काय करायचं नाही, प्रामाणिकपणे तुमच्यासाठी झटायचे. माझ्या सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी तालुक्यामध्ये एक वर्षामध्ये आता थोडी माझा कामाचा आढावा तुम्हाला एक पाच मिनिटामध्ये देतो. आपण काय करायला निघालोय, कशा पद्धतीने काम करायला निघालोय त्याच्याबद्दल आपल्याला माहिती देतो. पहिल्यांदा आपण जिल्हा परिषदच्या शाळा चांगल्या पद्धतीच्या करून घेतल्या. तिथल्या शिक्षकांना एक वर्षापूर्वी मी आल्यानंतर शिक्षकांना फक्त सांगितलं अकरा ते पाच शाळा तुम्ही शिकवा, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण द्या. चांगले विद्यार्थी घडले, माझ्या गोरगरिबांचे विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं त्या शाळेमध्ये शिकले तर त्यांचा चांगलं जीवनमान उंचवेल, त्यांच्या कुटुंबाला हातभार लागेल. त्यासाठी पहिला प्रयत्न केला. कारण शिक्षकांवरती पूर्वी ह्याच्यापूर्वी काय अडचणी होत्या त्या तुम्हाला माहीत आहेत, पण त्या शिक्षणा शिक्षकांवरच्या पूर्ण अडचणी आम्ही दूर केल्यात. त्याच पद्धतीनं आम्ही आरोग्य व्यवस्था चांगलं करण्याचं काम चालू ठेवलेलं आहे. तालुक्यामध्ये आरोग्याची व्यवस्था पी एस सी असेल, आपण पी एस सीमध्ये पूर्वीपेक्षा बराच फरक पडलेला आहे. जिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण डायलिसिससारख्या चांगल्या मशीन तिथं आणून बसवल्या. त्याच्यापूर्वी मी ज्यावेळेस गेलो तेव्हा तिथं प्रचंड मोठं घाणीचं साम्राज्य त्या पी एस सीमध्ये होतं. आता ते जिल्हा उपरुग्णालय तुम्ही जाऊन बघा, तिथं चांगल्या सुविधा आहेत, चांगले डॉक्टर तिथं उपलब्ध आहेत, हाडाचे डॉक्टर आहेत, डेंटिस्ट दाताचे डॉक्टर आहेत, डोळ्याचे डॉक्टर आहेत. प्रत्येक माझ्या महिला भगिनींसाठी डिलिव्हरीसाठी सुद्धा तिथं चांगले डॉक्टर आहेत. मोफत डिलिव्हरी तिथं केली जाते, मोफत ऑपरेशन केलं जातं. डायलिसिस पूर्वी करायचं एखाद्या शेतकऱ्याला जर किडनीचा त्रास झाला आणि त्याचं जर डायलिसिस करायचं झालं तर सात हजार रुपये खर्च येत होता.
तर ते काही एक वेळ करून भागत नव्हतं, त्याला तीन तीन वेळा करावं लागत होतं, दोन वेळा करावं लागत होतं आणि त्याला मृत्यूला साम सामोरं जावं लागत होतं, कारण त्याची परिस्थिती तेवढी नव्हती, आर्थिक परिस्थिती तेवढी नव्हती. दहा मशीन आपण तिथं डायलिसिसच्या आणून बसवलेत. आता कुणीही आजारी पडला माझा गोरगरीब तर तिथं गेला तर निश्चितपणानं त्याच्या आरोग्यावरती चांगले उपचार होणार आहेत आणि मोफत होणार आहेत. ह्याचा मला अभिमान आहे, कारण आपण काहीतरी माझ्या गोरगरिबांसाठी करू शकलो, गोरगरिबां गोरगरिबांसाठी सुविधा देऊ शकलो. त्याच पद्धतीनं आपण लाईटची व्यवस्था पण चांगल्या पद्धतीनं करून घेतलीत. तालुक्यामध्ये पन्नास टक्के लाईट आता शेतकऱ्यांना दिवसा देण्याचा आपण दिवसा झालेली आहे. म्हणजे जो शब्द विधानसभेमध्ये आपण अगोदर दिला होता की शेत माझ्या शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळाली पाहिजे, आणि निश्चितपणानं मला त्या ते करण्यामध्ये यश आलेलं आहे. कारण शेतकऱ्यांच्या अडचणी मला प्रचंड माहीत होत्या. रात्रीचं भिजवाय गेल्यावर आता तर पूर्वी नुसता काटा टोचत होता, आता बिबट्या फिरायला लागलेला आहे. त्यामुळं शेतकरी माझी माय माऊली घरात तिला झोप लागत नाही. आपण जर दारावर गेलो तर घरच्या त्या माय माऊलीला माझ्या झोप लागत नाही. त्यासाठी मी पहिला प्रश्न तो हातात घेतला आणि या तालुक्यातला पन्नास टक्के लाईट मी दिवसा देण्याचा दिवसा सुरू केली, याचा मला खूप अभिमान आहे. आणि राहिलेली राहिलेली पन्नास टक्के लाईट ह्या चार महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. एम एस सी बीचे अधिकारी आहेत ना साहेब, होणार ना चार महिन्यात पूर्ण? नक्की होणार ना? म्हणजे आपला तालुका शंभर टक्के दिवसा लाईट चार महिन्यात पूर्ण कंप्लीट होतो. म्हणजे तुमच्या तुम्ही दिलेल्या ताकदीमुळे मी हे करू शकलो, तुम्ही टाकलेल्या विश्वासामुळं रणजितदादांनी पाठी त्याच्या पाठीशी राहून त्या सगळे उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम केला, ताकद पाठीशी लावली आणि त्याच्यामुळे हे आपण तुमच्या ताकदीवरती हे काम करू शकलो. त्याचबरोबर आता आपण शेतीविषयी सुद्धा चांगल्या योजना तालुक्यामध्ये आणतोय. म्हणजे एक प्रतिनिधी म्हणून तुमचा सेवक म्हणून माझं कर्तव्य आहे, मी काय कोणावर उपकार करत नाही. तुम्ही दिलेला आशीर्वाद आहे त्याची परतफेड मला केलीच पाहिजे. म्हणून मी शेतकऱ्यासाठी चांगल्या योजना, ज्या ज्या काही योजना असतील कृषी विभागाच्या त्या त्या सुद्धा तुमच्यासाठी राबवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. इथं कृषी विभागाचे कोण अधिकारी आहेत? कृषी सहाय्यक कोण आहे? कृषी सहाय्यकांना बघितलंय का आपण? कुठल्या कुठल्या बा तुमच्याकडे किती गाव आहेत? बर, आणि खुंट्याला कोण आहे? कुंट बघितलं का? खुंटे कृषी सहाय्यक बघितले का? येतात का तुमच्याकडं? हे माहिती देतात का? हे सगळे सगळी माहिती आहे का? आता नवीन जो उपक्रम चालू आहे आपल्याकडं तो माहीत आहे का? कृत्रिम बुद्धिमत्तेवरती ए I system आपण आता सरकार आपलं त्याला प्राधान्य देत आहे आणि ए आय बद्दल आपल्याला माहिती दिली का तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना?
हा सर, आम्ही घरोघरी जाऊन त्यांच्या मोबाईलमध्ये जिथे उपलब्ध झाली ना तिथे डाउनलोड करून देतो.
ॲप तर आपण देतोच आहे, पण सांगताय, पण खरं तुम्ही प्रत्येक गावामध्ये मिटिंग लावा, माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही त्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत, जे काही योजना आहेत ते समजून सांगण्याचा प्र तुम्ही एक बैठक लावून प्रत्येकाला ते समजून सांगा.
कसं वापरायचं ते पण.
ए आयवर जाणं फार महत्त्वाचं आहे. या या कृषी विभागाकडून आपल्याला सगळ्यात जास्त ट्रॅक्टर देण्याचं काम मी या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त केलेलं आहे. साडेतीन हजार ट्रॅक्टर आपले माझ्या माहितीप्रमाणे या तालुक्यामध्ये मंजूर झाले आहेत शेतकऱ्यांसाठी. आत्तापर्यंतच्या इतिहासात ते कधी झाले नव्हते. मागचा इतिहास बघा, मी एवढा आत्मविश्वासानं तुम्हाला का सांगतोय तर हे आपण बघावं, चेक करावं, म्हणजे लक्षात येईल. एक जर एक तालुक्याचा प्रतिनिधी बदलला तर काय बदल घडू शकतो हे तुम्हाला समजेल.
ते दिलेत, बऱ्यापैकी मंजूर झाले. चार चार कोटी रुपयाचा आपण मला वाटतं कृषी विभागाकडून अनुदान या तालुक्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे मिळालं असेल, बरोबर आहे ना? चार कोटीपेक्षा जास्त किती साहेब? साडेचार कोटी, अजून पन्नास लाख रुपये वाढले. निश्चितपणानं मला त्याच्यामध्ये यश येते. तुमची सेवा करण्यामध्ये मला ताकदीनं तुमची सेवा करण्यामध्ये निश्चितपणानं यश येते. त्याचबरोबर आता ए आयवर पण आपण गेलं पाहिजे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा मी बारकाईनं त्याच्यावरती विचार करतोय आणि त्याच्या त्या पद्धतीनं आपण ए I system तालुक्यामध्ये राबवायचं ठरवलेलं आहे. आणि त्याचा असा फायदा आहे, ए आय आता जिंती फडतरवाडी हे तसे प्रगतशील बागायतदार आहेत. आम्ही आम्ही दुष्काळी भागातले आहेत, आमच्याकडे जरा पूर्वी पाणी नव्हतं, पण आपल्याकडे पूर्वीपासून पाणी आहे. पण इथल्या जमिनीची प्रत आता खालावलेली आहे, पाणी सोडून जमिनी खराब झालेली आहेत. मी इथं एकरी चाळीस टनापेक्षा माझ्या माहितीप्रमाणे जास्त काय उत्पन्न निघत असेल काय वाटत नाही, बरोबर आहे ना? मग आपल्याला आता आपल्यात सुधारणा केली पाहिजे. आणि पूर्वी शंभर शंभर एकराचे सातबारे असणारे आता दहा एकरावर आलेले आहेत. ज्याचा दहा एकराचा सातबारा आहे तो एक एकरावर आलेला आहे. कारण आपल्या कुटुंब व्यवस्था वाढली, त्या पद्धतीनं जमिनी आपल्या वाटप झाली आणि प्रत्येक कुटुंबाला आता एक एक एकर जमीन आलेली आहे. मग एक एकरामध्ये आपण आपला उदरनिर्वाह कसा चाल चांगला झाला पाहिजे, आपल्या शेतकऱ्याचं राहणीमान कसं उंचावलं पाहिजे, ह्यासाठी जर जर आर्थिक पर प्रगती आपली करायची असेल तर आपल्याला ए I system करणं फार महत्त्वाचं आहे. कारण ए आयमुळं आपल्याला असं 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 आहे की पुढच्या सात दिवसाचा वातावरणाचा अंदाज आपल्याला येतो. त्यामुळं आपल्याला कुठले औषध मारायचं, कुठल्या वेळेला कुठलं औषध सोडायचं, पाऊस येणार असेल तर पाणी सोडायचं का नाही, ह्याच्यावरती आपल्याला व्यवस्थापन शेत शेतकऱ्याला करता येतं आणि आपला खर्च वाचतो. ए आयमुळं आपल्या पिकाला लागणारं जे खत आहे ते किती प्रमाणात एन पी के गेला पाहिजे ह्याची पण माहिती आपल्याला ए आयमुळं मिळते. त्याच्यामुळं जो अधिक होणारा खर्च आहे तो टाळू शकतो. कारण आपण आपल्या शरीरावरूनच आपण विचार केला पाहिजे. आपल्याला जर एक भाकरीची भूक असेल तर आपण चार भाकरी आपण जर पोटात घातल्या तर आपल्याला दहा वेळा फिरावं लागतं. त्यामुळं आपलं आपलं शरीरसुद्धा प्रमाणापेक्षा जास्त सहन करत नाही. तसंच शेतीचं पण आहे. शेतीला आपण जर ढोस टाकला एखाद्यानं चाळीस टन, त्याचा साठ टन निघत असलं तर आपण त्यांना काय ढोस टाकलाय, त्याने आपला डी ए पीचं एक पोतं टाकलं असलं तर आपण लगेच दोन पोती टाकतो. म्हणजे आपला विनाकारण तो खर्च वाढ वाढतो आणि शेतकऱ्याला त्याचा तोटा होतो. जमीन काही ती घेत नाही, जमीन खाली सोडून देते, लिचावट होऊन जातं. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे शेतकरी बांधवांना, आपण आता ए आयवरती जावा. सरकारही आपल्याला त्यामध्ये सहकार्य करते. काय थोडाफार आपला सहभाग लागला, शंभर दोनशे रुपयाचा सर सहभाग लागला प्रत्येक शेतकऱ्याला, तर तो त्या ते करून ते सहभाग आपण करून घ्यावा. कारण पंचवीस एकराचा गट आपण तयार करतोय ना, आणि पंचवीस एकरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे
पाचशे हेक्टरचे एकूण करतो.
पाचशे हेक्टरचा करतोय, पाचशे हेक्टर पाचशे हेक्टरचा
पाचशे हेक्टरवरती सेंद्रिय शेतीची आपण
एक एक गट करतो.
प्रत्येक गावात दोन.
बरोबर, त्या पद्धतीनं ते करून घ्या, फारसं त्यात अडचण येणार नाही आणि आपल्या निश्चितपणानं आपल्या शेतकऱ्याचं आर्थिक परिस्थिती या निमित्तानं सुधारणार आहे. म्हणजे ह्या बारीक सारीक गोष्टीचा विचार करून आपण तुमच्यापाशी येतो. ह्या बारीक सारीक गोष्टीवरती आपण चर्चा करून तुमचं तुम्हाला कसा यातून शासनाकडून फायदा मिळेल, शासनाच्या सगळ्या स्कीम तुम्हाला कशा मिळतील, ह्याच्यासाठी आपण हा खऱ्या अर्थानं हा <coughs> शासन आपल्या दारी हा आपण खऱ्या अर्थानं उपक्रम राबवलेला आहे. आणि त्यात बऱ्यापैकी ते पाणंद रस्त्यामध्ये छत्तीस किलोमीटरचे पाणंद रस्ते आपण सगळ्यात जास्त या तालुक्यामध्ये मंजूर करून घेतले. अशा बारीक सारीक बऱ्याच गोष्टी आपण करून घेतल्या. तुमची सेवा करण्याची मला संधी मिळाली, तुम्ही दिलेली ताकद, दिलेला आशीर्वाद याची परतफेड करण्याची संधी माझी आता चालू आहे. कुठंतरी थोडंफार त्यातनं उतराई व्हावं म्हणून मी हा उपक्रम राबवला आहे. त्याच पद्धतीने जसं तुम्ही आता आम्हाला सहकार्य करताय त्याच पद्धतीनं जर अजून आपलं चांगलं ताकदीनं काम करायचं असेल, अजून आपली ताकद वाढवायची असेल तर खालचं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं फार गरजेचं आहे. तिथं कुणीही आपला सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता असो, त्याच्या पाठीशी ठामपणे पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं आपण सहकार्य करावं आणि त्याला जसा मला आशीर्वाद दिला तसा त्यांनाही द्यावा. आपली छोटी मोठी कामं आहेत, जर आपल्या विचाराचे असतील तर निश्चितपणाने छोटी मोठी कामं इथल्या इथं क्लिअर होतील. जिल्हा परिषदेला सुद्धा फंड असतो, त्याच्या माध्यमातून आपल्याला पाणंद रस्ते घेता येतात, अंतर्गत रस्ते घेता येतात, पंचायत समितीच्या माध्यमातून छोटी छोटी कामं करता येतात. त्यासाठी आपलं सगळ्यांचं सगळ्यांचा आशीर्वाद रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी असावा, आमच्या पाठीशी असावा, एवढीच इच्छा इथं व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. हां, आणि <laughs> आणि दुसरा एक विषय, आपलं कर्जमाफी सरकार आपलं लवकरच निर्णय घेते, तर आपला पीक पाणी नोंदणी करून घ्या आणि फार्मर I D आपले सगळ्यांनी काढलेत का? शंभर टक्के निघालेत का? ग्रामसेवक बाकीचे कृषी कृषी सहाय्यक ते सगळ्यांचे सोसायटी मार्फत सगळ्यांनी काढून घेतले, तर काढून घ्या. निश्चितपणाने याचा आपल्याला फायदा होईल.
एक फक्त मुद्दा बोलायचा आहे की जे रेग्युलर कर्ज भरणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करा.
ते ते आर्थिक चांगले असल्यामुळे भरत राहत असंच.
नाही नाही असं नाही साहेब, माणूस इज्जतीला भिवून भरतय होते, तीच लोक राहत आहेत
<laughs> बर बर, बघू त्यात काय मार्ग काढता येतं का बघू, थोडेफार आपल्यालाही मदत होईल
हा. नाहीतर नाहीतर इथून पुढं असं होईल की आम्ही सुद्धा भरणार
ना. आता ही शेवटचंच आहे, परत आता कर्जमाफीचं लय करायचं नको.
नाही, पण ते संपलं का साहेब, बाकी काय नाही.
ठीक आहे, सगळ्यांनी ते करून सगळ्यांनी करून घ्या आणि कर्जमाफीमध्ये होईल तेव्हा आपल्याला कर्जमाफी थोड्याच दिवसात होणार आहे. मी वेळ काळ सांगत नाही, पण होईल. शेतकऱ्यांना, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊन जाईल, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोच विषय आहे ना, तो कुठल्या होता ते एकच ग्रामसेवक कोण आहे? फडतरवाडी.
आता होते ना पत्रवाडीचे ग्रामसेवक.
काय बोयटे साहेब, काय अडचण आहे फडतरवाडीची?
माईक द्या त्यांच्याकडे.
त्यांच्या जलजीवन मिशन मध्ये आपण जिथं टँक येतं कुठं ज्या ठिकाणी पंचावन्न लिटरनं पाणी मिळत नाही आलशीताच्या विहिरीतला, त्यांच्या विहिरीला पाणी पंचावन्न लिटरनं उपलब्ध होत होतं, त्यामुळं आपण फक्त तिथं टाकी आणि वितरण नळी घेतली होती. जर त्यांच्या टँकची मागणी असेल तर आता ती एम जी पी कडून करावं लागेल, ती पाच कोटीच्या पुढे जाईल तिथं.
पाणी येत नाही म्हणजे पाणी
पा- पाणी येतंय की फक्त त्यांचं टँक मागणी त्यांना कॅनलचं टँक पाहिजे.
सगळं सगळं क्षारचं पाणी विहिरीत सगळे घाण आहे, भांडी पांढरी पडते तेवढं क्षार आहे, हांडे ग्लास हे सगळं पांढरं पांढरं पडतंय.
नाही नाही मला एक सांगा, काय अडचण काय होती तुमची?
आमच्या सगळ्या चौबाजूच्या गावांना जलजीवन मिशनची स्कीम मिळली, कॅनेलचं पाणी मिळलं, पण फक्त फडतरवाडीला नाही मिळलं आमच्या.
जलजीवनचं पाणी मिळालं नाही.
हा, जे कॅनेलचं पाणी नळानं घरी येणार आहे ते बाकीच्या गावांना मिळली स्कीम, फक्त फडतरवाडी वंचित राहिली, जिंतीला मिळलं.
एक मिनिट थांबा.
त्यांना विहिरीचं पाणी नको, टँक पाहिजे. कॅनलवरनं पाणी घेऊन टँक मधलं पाणी पाहिजे.
त्यांच्या फडतरवाडीची वेगळी स्कीम करताय का?
अं, पहिली आपण केली ती अ- अस्तित्वातल्या विहिरीवर केली, जुन्या विहिरीवर, कारण त्यांच्या काय गावाला दोन विहिरी आहेत, एक नऊ सर्कलला एक आणि एक गावठाणात आहे. त्या विहिरीतनं पंचावन्न लिटरनं पाणी उपलब्ध होत आहे असं आपण ते अं, त्यामुळं ह्या या विहिरीवर केली.
त्यांचं म्हणणं हा या पंचावन्न लिटर पाणी प्रति माणसे उपलब्ध होतंय विहिरीवरनं. ते विहिरी विहिरीमध्ये क्षारपड असल्याचं अडचण आहे का?
हा, भरपूर क्षार आहे आणि विहीर जुन्या पडक्या स्वरूपात विहीर आहे, त्याचं काम नाही, खराब आहे सगळं.
बरं एक बरं आता मोहिते साहेब काय त्याच्यात तुम्ही करू शकताय का?
नाही तर त्याला जर ते क्षारयुक्त पाणी असेल तर त्याचा दाखला घेऊन मग एमजीपी मार्फत ते पाच कोटीच्या पुढे जाईल. टँक बिंक करायचं असेल तर एमजीपी कोण करावं लागेल.
ते करण्यापेक्षा आपण याला फिल्टर देतो क्षार काढाय, आपण काय म्हणतो विहिरीत वापरायचं, आरो पण नाही, आरो पण नाही, साधा क्षार मिठाचा फिल्टर, सँड फिल्टर असतो मिठाचा.
सँड फिल्टर
तर अं, नाही त्यांना जुनं
ऐका ना,
दादा.
त्याच्यामध्ये एक हजार टीडीएस असला आणि तुमचा टीडीएस एक हजार जरी असला ना तरी इंडस्ट्रीमध्ये लाख दोन लाख रुपयाला त्याच्यामध्ये फिल्टर मिळतो. फिल्टर काय करतो, पाण्यातलं सगळं मीठ कमी करतो. आम्हाला मी वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये बॉयलरला पाणी देण्याकरता ते वाटतं, त्यात फक्त मीठ टाकायचं असतं, वर्षात एकदा मीठ टाकतात फक्त, सगळं क्षार काढून घेतो ते. आणि ते क्षार त्याला रेझिन फिल्टर म्हणतात. क्षार परत खाली फक्त एक दोन तीन दिवसांनी क्षार फक्त खाली ड्रेन करायचं गटारात, क्षार फेकून देतं आणि क्षार काढून पाणी नॉर्मल पाणी फक्त पुढे सोडतो. त्याला काय आरओची पण गरज नाही. फार कमी कमी ऑनलाईन फिल्टर असतो, फार कमी खर्च.
ऑन ऑनलाईन फिल्टर असतो तो.
त्यांच्या गावच्या लाख दीड लाख रुपये फिल्टर होऊन जाईल, दोन लाखात होईल.
नाही अं,
काय होईल तेवढ्यात होईल, पण ते आता पाच कोटी घालून परत पाच वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष ते स्कीमला लागणार. तोपर्यंत त्यांचा आरोग्याचा विषय तो तर क्लिअर क्लिअर होऊन जाईल. काम तर करून तर बघा.
त्यातनं फिल्टर फिल्टर मधनं ऐका ना, फिल्टर मध्ये सँड फिल्टर मधनं त्यांचं सगळं निघून जाईल प्रॉब्लेम.
दादा काय करतो परत एक पाणी आता चालू पाणी तपासाय देतो त्यांचं, टीडीएस किती आहेत बघतो, चेक करतो आणि त्याच्यावर मग तुमच्याशी बोलतो.
अरे हा हा चालेल. ऐका, त्याच्यामध्ये आणि ग्राम हे कुठे गेले, ग्रामसेवक कुठे आहेत तिथले? बोराडे, तुम्ही काय करा माहिती का, तो एक मिनिट थांब जरा. अरे बाबा थांब बाबा, एक ऐक ना, एक एक विषय होणार नाही आता. आर ओ जो प्लांट आहे का नाही, आर ओ प्लांट महागाच असतो, तो चार पाच लाख रुपयाला जाईल. हा नुसतं मीठ मीठ काढायचा जो प्लांट असतो तो लाख दोन लाख रुपये अडीच लाखाला मिळेल. तुम्हाला जर पत्ता पाहिजे नस-, असेल तर मी उद-, अं, वादेंकडे उद्या पत्ता देतो, तो तुम्ही ग्रामपंचायतीमधनं पण टाकू शकता. टीडीएस चेक करा, टीडीएस चेक करायचं लॅबमधनं टीडीएस चेक करतात, पाचशे रुपये देऊन तुम्हाला त्याचं डिझाईन मिळतं की काय काय करायचं काय. तो आर ओ प्लांट बारामतीमध्ये आर ओ नाही, तुम्हाला सँड फिल्टर मिळेल, बारामतीमध्ये पण मिळेल. तो आणून इथं बसवला की ह्यांचा कायमस्वरूपी प्रॉब्लेम चालेल. आणि आता काय झालंय, ऑटो चार्जर, ऑटो म्हणजे रिव्हर्स ऑटोमॅटिक काय करतंय, क्षार साठले भांड्यात, क्षार साठले की ते ऑटोमॅटिक डिस्चार्ज करते, त्याची किंमत एक दहा वीस हजार रुपये वाढते. तर तुम्हाला माहिती लागल्यास माहिती मी माझ्या पी एला उद्या फोन करा, मी तुम्हाला ते कंपनीचं नाव देतो. दोन अडीच लाख रुपयात तुम्हाला मिळतील, गावाचा प्रॉब्लेम निघून जाईल. आता दुसरा माझ्याकडे कोणतरी मगाशी काम आलं, तुमच्याकडे काम आहे म्हणून आलं तर कोणतरी काय काय हा एमजीपीचा विषय आला, बरं ठीक, मग नंतर खाजगी नंतर बोलूया, काय अडचण नाही.